तर हे त्यांना कुठून कळालं? उगाच बातम्या व्हाव्या, टी व्हीवर यावं म्हणून खोटं वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे? मला असं वाटतं की त्यांनी जिल्हा परिषद जो त्यांचा गट आहे तिथं ज्या घडामोडी चालल्यात त्याच्यावर भाष्य करणं कदाचित उचित ठरू शकतं. जे विषय आपल्या आवाक्याच्या बाहेरचे आहेत त्याच्यावर बोलून उगाच लोकांची दिशाभूल करू नये अशी विनंती त्यांना करतो. आणि मी कालही सांगितलेलं आहे, या बाबतीतली चर्चा कालच्या बैठकीत झाली नव्हती, त्यामुळे कुणीही स्वतःची प्रसिद्धी व्हावी यासाठी राजकीय पतंग उडू नये एवढीच विनंती करतो.
मंगलदास बांदल यांचा बोलवता धनी कोणी वेगळा असू शकतो?
ते त्यांना माहिती आहे, ते कोणाकडे आहेत, कोणाबरोबर आहेत, कोणाच्या विचाराचे आहेत हे कोणालाच माहीत नाही. त्यामुळे आज त्यांचे कोण धनी आहेत हे आपल्याला सांगता येणार नाही, पण सहसा जे सत्तेत असतात तेच त्यांचे धनी असतात असं म्हणलं जातं.
जरांगे जे मराठा नेते आहेत, आज अत्यवस्थ आहेत, नेमकी आपली काय भूमिका, कसं पाहता तुम्ही?
खरं तर वीस तारखेला एक स्पेशल अधिवेशन या सरकारने बोलवलेलं आहे आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत तिथे एक निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे जर स्पेशल अधिवेशन हे वीस तारखेला बोलावलं असेल तर जरांगे पाटील साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी त्याचं उपोषण मागे घ्यावं.